आणि गणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया चटपटीत असा टोमॅटो सॉस. बाहेरचा मिक्सिंग असलेला केमिकलयुक्त सॉस आणून खाण्यापेक्षा घरच्या घरी ताजा शुद्ध असा बनवा टोमॅटो सॉस. ही रेसिपी मला माझ्या भावाने आणि वहिनीने शिकवली आहे, ती मी तुम्हाला करून दाखवते आहे. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे मी एक किलो टोमॅटो ताजे रसरशीत असे टोमॅटो घेतले आहेत आणि हे बाकीचं साहित्य पण आपण पाहूया काय काय घ्यायचंय ते. तीन लवंग, तीन काळी मिरी, दोन लसणच्या पाकळ्या, एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची आणि एक कांद्याचा बारीक तुकडा आणि जिरे पाऊण चमचा, पोहे खायचा चमचा, त्याच्यानंतर पंचवीस ग्रॅम मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धी वाटी व्हिनेगर आणि दोनशे ग्रॅम म्हणजेच एक सपाट वाटी साखर. चला तर आपण आता सुरुवात करूया. हे टोमॅटो आता सगळे मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता हे चिरून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मिक्सरमधनं काढलेला हा गर आहे, हा मोठ्या चाळणीतनं आधी मी चाळून घेत आहे, म्हणजे गाळून घेत आहे. हे पहा, असा गाळून घ्यायचा आहे. खाली गर पडला आहे, वर चोथा राहतो तो सगळा टाकून द्यायचा परत मी, किंवा दुसऱ्या भाजीला वापरा. तो गर परत मी मैद्याच्या चाळणीमधनं गाळून घेत आहे. हा पहा, असा छान किती सुंदर गर आला आहे पहा. हा असा गाळून घ्यायचा आहे आणि ते गॅसवर मी आटवायला ठेवत आहे. गॅस चालू करायचा आणि आता मी हा आटवायला ठेवत आहे. हे पहा, आता हा कलर पहा आणि पूर्ण सॉस झाल्यानंतरचा कलर पहा. आता याच्यामध्ये आपण दोनशे ग्रॅम साखर टाकत आहोत, पंचवीस ग्रॅम मीठ टाकायचं आहे. मी जेवढं प्रमाण सांगितलं आहे तेवढ्याच प्रमाणाने घ्या, त्यात कमी जास्त काही करू नका. तुमचा एकदम परफेक्ट असा सॉस बनेल. एक चमचा लाल मिरची पावडर घेतला आहे. आता हे सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि गॅसवर मंद आचेवर आटायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण हे बाकीचे जे मसाले घेतले होते त्याचं काय करायचं बघूया. तर एक छोटा कॉटनचा तुकडा घ्या स्वच्छ असा, त्याच्यामध्ये हा कांद्याचा बारीक तुकडा आहे तो घ्या. तीन लवंगा घेतल्या आहेत. आता मी तीन काळी मिरी घेते, हे पहा. आणि एक हिरवी वेलची घेतली होती ना, ती थोडीशी अशी कांडून घ्यायची आहे, ती पण त्या पुरचुंडीमध्ये मांडायची आहे. त्याच्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, छोटाच तुकडा आहे.
पाऊण चमचे जिरे घेतले आहेत आणि लसणीच्या दोन पाकळ्या. आता ही पुरचुंडी अशी घट्ट बांधून घ्यायची आहे. मशीनचा दोरा असतो ना, त्यांनी घट्ट बांधायची, जेणेकरून आतलं जिन्नस बाहेर आलं नाही पाहिजे, पुडी पुरचुंडी ही आपली फुटली नाही पाहिजे. हे पहा, असं छान घट्ट बांधून घ्यायचं आहे. आणि आता ही पुरचुंडी मी या सॉसमध्ये सोडून देत आहे. आता हे आटायला ठेवलं आहे, मंद गॅसवर हे आटू द्यायचं आहे. हे पूर्ण आटायला मला बरोबर पाऊण तास लागला. याची कन्सिस्टन्सी पहा आता कशी आहे आणि आटल्यानंतर हा बघा असा घट्ट होईल. आता आटत आलाच आहे. हे पहा, आणखी थोडा वेळ ठेवते. हे पहा, कलर पण त्याचा किती छान बदललाय पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा सॉस घरच्या घरीच तुम्ही सुद्धा करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचाही सॉस कसा झाला होता. हे पहा आता कसं छान घट्ट झालं आहे बघा. आता मी व्हिनेगर टाकते आहे, अर्धी वाटी व्हिनेगर टाकते आहे. हे व्हिनेगर याच्यात प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं आणि हा तीन ते चार महिने सॉस तुमचा सहज आरामात टिकेल. हे पहा, आता हे दोन मिनिटं गॅसवर ठेवलंय आणि आता गॅस बंद करते मी आणि हा सॉस गार करायचा आहे पूर्ण. आता गार होऊन द्यायचा आहे. घट्ट झालाय ना, कलर पण पहा किती सुंदर आला आहे. घरच्या घरचा स्वच्छ ताजा छान असा सॉस खायला भेटतो आपल्याला घरी केला की. पहा आता गार झाल्यावर ही पुरचुंडी काढून टाकायची आहे, पिळून घ्यायची आणि काढून टाकायची बाजूला. आणि आता गार झालेला सॉस आहे स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन छान छान रेसिपीसह Swadgathaवर. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या Swadgathaला. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.